भारत पाकिस्तान संघर्षात आता भारत वरचढ ठरलाय. न्यूयॉर्क टाइम्सच्या रिपोर्टमध्ये भारताचं कौतुक करण्यात आलंय. भारत पाकिस्तान संघर्षात भारत वरचढ ठरलेला आहे. चार दिवसांच्या संघर्षात भारत वरचढ ठरलाय आणि याचं कौतुक केलेलं आहे. भारताच्या ऑपरेशन सिंदूरमुळे पाकिस्तानचं मोठं नुकसान झालंय. पहलगाम हल्ल्यानंतर भारतानं ऑपरेशन सिंदूरमधून पाकिस्तानला जोरदार प्रतिकार केला, हल्ला केला आणि यामध्ये अनेक दहशतवादी तळांना टार्गेट करण्यात आलं. मात्र या हल्ल्यानं बिथरलेल्या पाकिस्ताननं भारताच्या सीमेवरच्या नागरी वस्त्यांवर भ्याड ड्रोन हल्ल्याचा प्रयत्न केला आणि पाकचे हे हल्ले भारताच्या एअर डिफेन्स प्रणालीनं हाणून पाडले. या चार दिवसांच्या संघर्षात पाकिस्तानी सैन्य आणि एअरबेसला टार्गेट करण्यात भारताला यश आलं असं अमेरिकेच्या न्यूयॉर्क टाइम्सच्या रिपोर्टमध्ये म्हटलेलं आहे. हाय रेझोल्युशन सॅटेलाइट फोटोच्या सहाय्यानं हा सगळा रिपोर्ट तयार केला आहे आणि या रिपोर्टनुसार भारताचे हल्ले प्रभावी आणि चांगल्या प्रकारे लक्षित होते. या हल्ल्यामुळे पाकिस्तानी सैन्य एअरबेसला मोठं नुकसान झालेलं असल्याचं नमूद करण्यात आलंय. आणि या संदर्भात आणखी सविस्तर चर्चा करूया. आंतरराष्ट्रीय घडामोडींचे अभ्यासक शैलेंद्र देवळाणकर सर आपल्याबरोबर जोडले गेलेत. हा शैलेंद्र सर, न्यूयॉर्क टाइम्सनं त्यांच्या अहवालामध्ये सगळं नमूद केलंय आणि भारत कसा वरचढ ठरलेला आहे ते सांगितलेले, काय काय नेमके तपशील आहेत या रिपोर्टचे?
मला असं वाटतं की अत्यंत महत्त्वपूर्ण अशा स्वरूपाची घडामोड आहे, जेव्हा भारताच्या वाढत्या संरक्षण सज्जतेची, भारताच्या वाढत्या संरक्षण आधुनिकीकरणाची दखल जेव्हा New York Times सारखं वर्तमानपत्र घेतं त्यावेळेला ती निश्चितच आपल्यासाठी कौतुकास्पद आहे असं आपल्याला म्हणायला हरकत नाही.
हम्म
खरं तर अमेरिकन प्रसारमाध्यमं, पश्चिमी प्रसारमाध्यमं ही सातत्याने भारताविषयी टीकात्मक सुरासाठी प्रसिद्ध आहेत. कोरोना काळामध्ये याच न्यूयॉर्क टाइम्सने असेल, वॉशिंग्टन पोस्टने असेल, भारताच्या संदर्भामध्ये अनेक नकारात्मक बातम्या या छापलेल्या आपण पाहत असतो. त्यानंतर आत्ता मात्र ज्या वेळेला Operation Sindoor अंतर्गत भारताने ज्या पद्धतीने पाकिस्तानमधले दहशतवाद्यांची प्रशिक्षण स्थळं उद्ध्वस्त केली, भारताची टोटल एअर डिफेन्स सिस्टम जी आहे जी ज्या पद्धतीने वरचढ ठरली, त्याचं कौतुक अमेरिकेकडनं होणं, न्यूयॉर्क टाइम्सकडनं होणं आणि यामुळे निश्चितपणे आपल्या वाढत्या जागतिक प्रभावाची साक्ष ही पटते. दुसरा महत्त्वाचा मुद्दा यामधला अत्यंत महत्त्वाचा आहे तो असा आहे की पाकिस्तानकडनं चीन पुरस्कृत शस्त्रास्त्र या ऑपरेशन सिंदूरमध्ये वापरली गेलेली होती आणि त्याला देखील भारताने निष्प्रभ केलं.
हम्म
ही एक अत्यंत महत्त्वाची बाब आहे जी देखील न्यूयॉर्क टाइम्समधनं अधोरेखित करण्यात आलेली आहे. हे देखील लक्षवेधी आहे असं आपल्याला म्हणावं लागेल. मात्र याचा परिणाम हा काही प्रमाणात अमेरिकन सरकारच्या पाकिस्तान संदर्भातल्या धोरणावर व्हावा अशी आपली अपेक्षा आहे.
हम्म
कारण एकीकडे New York Times हे मान्य करतो आहे की ही प्रशिक्षण स्थळं, दहशतवाद्यांची प्रशिक्षण स्थळं उद्ध्वस्त करण्यामध्ये भारताला यश प्राप्त झालेलं आहे. मात्र दुसरीकडे I am F कडनं जो बेलआउट पॅकेज साधारणतः सात अब्जचा आणि ज्या दिवशी पाकिस्तानकडनं शस्त्रसंधीचा प्रस्ताव आला त्यावेळेला वन पॉईंट फोर बिलियन डॉलरचा पहिला हप्ता हा जेव्हा पाकिस्तानला रिलीज केला जातो, आज तो पाकिस्तानच्या अकाउंटमध्ये जमा पण झाला, त्यावेळेला निश्चित अमेरिकन सरकारने या बाबतीमध्ये पुनर्विचार करणं अत्यंत गरजेचं आहे, कारण हा पैसा अप्रत्यक्षपणे दहशतवाद्यांना प्रशिक्षण देण्यासाठी आणि दहशतवादाची जागतिक पातळीवरती निर्यात करण्यासाठी पाकिस्तानकडनं वापरला जातो.
हम्म. हम्म.
पण भारताच्या वाढत्या संरक्षण सज्जतेची दखल एखाद्या पश्चिमी वर्तमानपत्राने, प्रसारमाध्यमांनी घ्यावी ही निश्चितपणे वाखणण्यासारखी गोष्ट आहे. त्यामुळे आपल्याला देखील आपला जागतिक प्रभाव, त्याचप्रमाणे भारत हा कसा स्वयंसिद्ध किंवा स्वयंपूर्ण आहे संरक्षण क्षेत्रामध्ये हे पण सिद्ध होतं. आणि दुसरी शेवटची महत्वाची बाब म्हणजे आता भारत शस्त्रास्त्राच्या निर्यातीच्या बाजारपेठेमध्ये एक महत्वाचा प्लेयर आहे.
जी. हम्म.
भारताने आता केवळ स्वतःच्या गरजा या मेक इन इंडियाच्या माध्यमातून पूर्ण करायला सुरुवात नाही केली आहे, तर भारताने साधारणतः पाच अब्जचं लक्ष दोन हजार एकोणतीस पर्यंत संरक्षण साधन सामुग्रीच्या निर्यातीचं ठेवलेलं आहे. त्या दृष्टिकोनातून देखील मला असं वाटतं की ही बातमी महत्वपूर्ण आहे.
निश्चितच. शैलेंद्र सर, खूप खूप धन्यवाद आपले केलेल्या या सगळ्या सविस्तर विश्लेषणासाठी. शैलेंद्र देवळाणकर सर आपल्याबरोबर होते, आंतरराष्ट्रीय घडामोडींचे तज्ज्ञ, आणि न्यूयॉर्क टाइम्समध्ये एकंदरीतच भारताची संरक्षण सिद्धता ही कशी सरस आहे हे सांगण्यात आलेलं आहे आणि या संदर्भात सविस्तर विश्लेषण शैलेंद्र सरांनी केलं. एकंदरीतच भारत पाकिस्तान संघर्षात भारत कसा वरचढ ठरलाय हे न्यूयॉर्क टाइम्सच्या या अहवालामध्ये नमूद करण्यात आलंय.
Zee चोवीस तास.